सिव्हिल हॉस्पिटल रोडवर असणाऱ्या दिक्कॉट या दुकानाच्या शेजारील पत्र्याच्या पेटीमध्ये ठेवलेल्या 4 बॅटऱ्या आणि एक इन्व्हर्टर मशीन असा एकूण 44,000चा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केलाय. सदर चोरीची घटना ही दिनांक 30 एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी किरण नामदेव जगदाळे वय वर्ष 40 राहणार विश्रामबाग यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. याबाबत अधिक माहिती अशी की किरण जगदाळे हे आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील माने चौकाजवळ राहतात. शहरातीलच आंबेडकर रोडवरील डेकोड दुकानाजवळ त्यांचं दुकान आहे. सदरच्या दुकानाबाहेर एका पत्र्याच्या पेटीमध्ये 4 बॅटरी आणि एक इन्व्हर्टर मशीन ठेवले होते. सदरच्या बॅटरी आणि इन्व्हर्टर असा एकूण 44,000 रुपयांचा मुद्देमाल हा दिनांक 30 एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. सदर चोरीची घटना निदर्शनास येताच किरण जगदाळे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.